श्रोते हो नमस्कार. आज आपण ऐकूया प्रतिभा परांजपे लिखित वेळेचं बंधन तिलाच का. संध्याकाळचे 7 वाजले. देवापुढे दिवा लावून शुभंकरोती म्हणून नंदा सर्व खोल्यांमध्ये उदबत्ती फिरवत बाहेरच्या हॉलमध्ये आली. अप्पा हॉलमध्ये येरझाऱ्या घालत होते. मधूनच बाहेर बाल्कनीत जाऊन बघत आत येऊन घड्याळात पाहत बडबडले. 7 केव्हाचे वाजून गेले, मनू अजून आली नाही ट्युशनवरून. तसेच थंडीचे दिवस लहान, त्यामुळे बाहेर अंधार किती पडलाय. नंदाच्या कानावर अप्पांची बडबड ऐकू येत होती. येईल अप्पा, मैत्रिणी आहेत बरोबर, नका काळजी करू. आज तिचा एक्स्ट्रा क्लास आहे, परीक्षा जवळ आली आहे, बोलली होती मला जाताना. एवढं म्हणत नंदा आत गेली, तरी अप्पांची बडबड तिला ऐकू येत होती. नको काळजी करू काय, मुलीची जात आहे, आजकाल काय काय बातम्या ऐकायला येतात. तेवढ्यात मृण्मयी आलेली पाहून अप्पांचा राग जरा शांत झाला. मनू सरळ मोरीत गेली, तिथून खोलीत, त्यामुळे अप्पांना तिला रागवायला चान्स दिला नाही तिने. रात्री झोपताना नंदा अशोकला, तिच्या नवऱ्याला म्हणाली, अप्पा फारच काळजी करतात मनूची. हो, त्यांचे खूप प्रेम आहे. हो, पण अति काळजीपायी चिडचिड होते रे त्यांची. अगं, मनू वयात येते आहे ना म्हणून. हो रे, आपल्यालाही समजतं. माझं लक्ष असतं तिच्याकडे. मी बोलते, विचारते, ती सांगते सर्व दिवसभरातील घटना. पण ते सहजपणे, मुद्दाम खोदून नाही विचारत. पण आप्पा तिच्या प्रत्येक हालचालींवर पाळत ठेवतात असे तिला जाणवते. त्यामुळे मग तिची चिडचिड होते. त्याला कारणही तसेच आहे. कारण? मनू काही अडनीड वागते का? म्हणून नाही ग, मागचा अनुभव त्यांना तसं करायला भाग पाडतो. तुला कधी सांगितले नाही. काय? आप्पांची बहीण होती त्यांच्यापेक्षा मोठी. हो, ऐकून आहे नाव पण. तिच्याबद्दल कोणीच काही बोलत नाही. का, काय घडलं असं? सुमन नाव होतं तिचं. आप्पांनी सांगितले. एकदा आप्पा तिचा फोटो पाहून रडत होते तेव्हा मी विचारले, तेव्हा त्यांनी सांगितले. मोठी बहीण होती रे सुमन माझी. नावाप्रमाणेच नाजूक, सुंदर, साधी सरळ. पण नशीब तेवढं चांगलं नव्हतं रे तिचं आणि आमचं. मी विचारलं, का, काय घडलं असं? तेव्हा आप्पांनी सांगितलं, 9वीत होती, शाळेतून येताना तिला काही मुलं त्रास देत. पण शाळा बंद करतील या भीतीने ती घरी काही सांगत नसे. चुपचाप सहन करत राहिली. त्यामुळे त्या मुलांची हिंमत वाढली. जे नको व्हायला ते झालं.
मला तो दिवस अजून आठवतो, अप्पा म्हणाले. सुमन घरी आली, तिची ती अवस्था पाहून आई तर चक्कर येऊनच पडली. मी एकटाच घरी, आईकडे पाहू की सुमनला? काय झाले हे मला तेव्हा कळले नाही, पण काहीतरी वाईट झाले असे जाणवले. सुमनचे त्या दिवसापासून शाळेत जाणे बंद झाले. बाबा घरी आले, त्यांनाही समजले. ते सुमनलाच खूप बोलले. थोडे दिवस सुमनला मावशीकडे पाठवले गेले. नंतर तिच्याकरता स्थळ पाहून लग्न लावून दिले. पण झालेला प्रकार सुमनला विसरता आला नाही. तिची घुसमट होत होती. नवऱ्यालाही तिला सांगता येत नसावे. त्यामुळे ती त्यांच्या जवळ जायला घाबरायची. तिच्यात कमी आहे असा सर्वांचा समज झाला व तिला माहेरी पाठवून दिले. तिला डिव्होर्स दिला व मुलांनी दुसरं लग्नही केलं. पण अप्पा, घरच्यांनी सुमनची ट्रीटमेंट का नाही केली? झालेल्या घटनेचा तिच्या मनावर खोल परिणाम झाला. घरात त्या गोष्टीची कोणी वाच्यता करत नसे. बाबा, आजी यांच्या मते लग्न झालं की सगळं ठीक होईल, पण तसे झाले नाही. सुमन दिवसेंदिवस मिटतच गेली. एक दिवस ती घरातून निघून गेली. खूप शोधाशोध केली. एका विहिरीत तिने जीव दिला. मी खूप लहान होतो त्यावेळी, अप्पा म्हणाले. पण मोठा झालो तेव्हा वाटलं तिला बोलतं करायला हवं होतं. जी चूक तिने केली नाही त्याची शिक्षा तिला मिळाली आणि गुन्हेगार मोकाट सुटले. बाहेरचे गुन्हेगार माहीत नव्हते, पण घरातलेही अपराधी आहेत. बोलता बोलता अप्पांचा गळा भरून आला. म्हणूनच मनूला पाहिलं की सुमन येते रे डोळ्यासमोर. आणि अप्पांच्याने पुढे बोलवेना. अशोकने सांगितलेली घटना ऐकून नंदा विचारात पडली. जुन्या अनुभवाने आप्पा मनूला सतत धाकात ठेवू पाहतात, पण आता काळ बदललाय. मुली तितक्या भोळ्या राहिल्या नाही. सिनेमा, TV, social मीडियामुळे त्यांना बरेच काही कळते. प्रशिक्षण दिले जाते, तरीही काही घटना घडतातच. सकाळी पेपर आला तेव्हा आप्पा बाहेरच्या खोलीतच होते. मनूने पेपर घेतला व त्यात आलेले परिशिष्ट सिनेमा पाहू लागली. आई बघ, किती छान ड्रेसेस आलेत समर सीझनकरता. हे हे असे कपडे घालता तुम्ही मुली, मग होणारच असल्या घटना, आप्पा पेपर पाहत बोलले. आप्पा, तुमची काळजी समजते, मनू म्हणाली. पण किती दिवस मुलींनी घाबरून घरात बसायचे? आता काळ बदललाय. मुली शिकून नोकरी करतात, त्यांना रात्री अपरात्री कामावरून यावे लागते. त्याचीच तर चिंता वाटते गं. आप्पा, आजकाल कोणत्याही वाहनात बसताना त्या गाडीचा नंबर, चालकाचा फोटो आम्ही जवळच्यांना सेंड करतो. तसेच पोलीस इमर्जन्सी नंबरही फोनमध्ये अपलोड असतात. आणि पर्समध्ये काही गोष्टी आम्ही ठेवतो, जसा छोटा चाकू, मिरची पावडर किंवा पेपर स्प्रे वगैरे. यातूनही काही घडलेच तर कराटे येतात मला, मृण्मयीने आप्पांची समजूत काढली. आणि तरीही काही वाईट घडलं तर मी सरळ पोलीस स्टेशन गाठेन, घाबरून घरात बसणार नाही, असं ठामपणे आप्पांना सांगितले. रात्री आप्पांना औषध द्यायला अशोक त्यांच्या खोलीत आला.
अप्पा, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे खरं तर मुलींबरोबरच मुलांनाही 7च्या आत घरी या असा नियम का नाही? तुम्ही शुभमला का नाही बरं टोकत? अरे मुलांना काय गरज? का? मुलं बाहेर टवाळक्या करत फिरलीच नाही तर मुलींना कसलीच भीती राहणार नाही. आपण पाहतो ना, बरीच मुलं काम नसताना उगाचच रात्री बाहेर असतात. त्यांनाही थोडे बंधन घालायला हवे. आपल्या मागच्या मल्टीमध्ये साठे राहतात, त्यांचा विजय आपल्या शुभमएवढाच आहे. तो असाच रात्री उशिरापर्यंत बाहेर फिरत असतो. एकदा कुठल्या ATMमध्ये दरोडा पडला तेव्हा विजय तिकडेच फिरत होता. संशयित म्हणून त्यालाही पोलिसांनी ताब्यात घेतले. आपल्या मुलांपेक्षाही जी मुले शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी घरापासून दूर म्हणजे दुसऱ्या शहरात राहतात त्यातले काही तर अगदीच बेछूट वागतात. त्यांना रागवणारे, कंट्रोल करणारे कोणीही नसते. त्यामुळे ते हवे तसे वागतात. काही ड्रग्ज दारूच्या आहारी जाऊन भान विसरतात. म्हणून मला वाटते मुलींप्रमाणे मुलांनाही लहानपणापासून वळण लावायची गरज आहे. हो, तू म्हणतो त्यात तथ्य आहे. शेवटी समानतेचा जमाना आहे. जे नियम मुलींना तेच मुलांनाही लागू व्हायला हवे. समानता म्हणून नाही तर जबाबदारी म्हणूनही. दुसऱ्या दिवशी शुभम बाहेर निघाला तेव्हा अप्पा बाहेरून फिरून येत होते. शुभम, 8 वाजेपर्यंत घरी ये. का अप्पा, काही काम आहे का? नाही. मग? अरे काम नसताना उगाचच बाहेर वेळ घालवण्यापेक्षा जरा घरी येऊन आईची मदत कर. तिला एकटीला खूप काम पडतं. पण अप्पा, मनू आहे ना मदतीला. तिच्या एकटीवरच सगळी बंधनं, नियम नाही तर ते तुलाही लागू होणार. आतमध्ये अशोक आणि नंदा हा संवाद ऐकत होते. अप्पांनी घेतलेला स्टँड पाहून ते दोघे एकमेकांकडे पाहून हळूच हसले. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.